यानंतर इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होत आहे. मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. महाराष्ट्रातल्या अतिवृष्टी आणि नुकसानीवर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळत आहे. दुपारी बारा वाजता मंत्रालयात ही बैठक पार पडते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, महत्त्वाची बैठक पार पडते आज मंत्रिमंडळाची, काय नेमकी चर्चा होऊ शकते, काय निर्णय होऊ शकतात?
अ, दुपारी बारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक होतीये आणि प्रामुख्याने अ, मराठवाड्यामध्ये अ, गेल्या आठवडाभरामध्ये जे अतिवृष्टी झालेली आहे आणि अनेक दुष्काळी भाग जो मानला जातो अशा धाराशिव, बीड अशा जिल्ह्यांमध्ये सुद्धा प्रचंड पुराचा हाहाकार झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान तर झालेलं आहे, पण जनावरांचं अ, मृत्यू झालेले आहेत, अनेक ठिकाणी जीवितहानी सुद्धा झालेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अ, ज्या क्षेत्र बाधित आहेत अशा भा ठिकाणी काही महत्त्वाच्या तातडीने सूचना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार काही देत आहेत का हे पाहणं गरजेचं राहणार आहे. अ, आपणास माहीत आहे की अ, मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये दुष्काळ अशी अ, कोरडा दुष्काळ असायचा, पण यावेळेस अ, अतिवृष्टी अशी उलटी परिस्थिती झालेली आहे. यामुळे ज्या ज्या भागांमध्ये पावसाच्या तडाख्यामध्ये शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे अशा ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश तर यापूर्वी दिलेलेच आहेत, पण ज्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांसाठी काही राज्य शासन महत्त्वाची पावलं उचलत आहे का हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. आपणास माहीत आहे, आपण स-, सगळीकडे पाहतही आहात की एस डी आर एफ आणि एन डी आर एफच्या टीमसुद्धा अनेक भागांमध्ये आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये पुढचे चार ते पाच दिवससुद्धा अनेक भागांमध्ये पाऊस वर्तवण्यात आलेला आहे. अशा सुद्धा परिस्थितीत अजून काही सूचना केल्या जात आहेत का हे देखील पाहणं गरजेचं आना-, असणार आहे. समाज कल्याण, अ, तसंच नगरविकास आणि इतर खात्याचे सुद्धा काही महत्त्वाच्या विषयांवर राज्य मंत्रिमंडळामध्ये चर्चा होणार आहे. त्यातही काही महत्त्वाचे निर्णय होत आहेत का हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच सागर, या बैठकीवर आपलं लक्ष असेल आणि तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.